जे कोण येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
कसं आहे, पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं. त्या भावनेने त्यांच्या त्या भावना असतील, परंतु निश्चितपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील.
साहेब, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असे म्हणाले की अ, शि- शि- शिवसेना उबाठा गटाचे सर्व आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत किंवा जे नाराजी मा- माजी आमदार,
उबाठा नाहीये, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अ, म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहे असं नरेश म्हस्के
मी आपल्याला सांगितलं, प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल, तर माझं मत, माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्वाच्या आहेत. या बाबतीमध्ये याच्या आधी सुद्धा अनेकदा चर्चा झाली. मी आता माझ्या मतदारसंघामध्ये रोजच्या कार्यपद्धतीतून जात आहे. त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील, माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे त्या बाबतीमध्ये माझे पदाधिकारी मतदारांशी संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये मार्गक्रमण करेन अशा तऱ्हेच्या माझ्या भावना आहेत.
पण साहेब, निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडे वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? कारण असं म्हटलं जातंय की अजूनही तुमच्या बाबतीत जे आहे तसं संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला नाहीये.
पराभवानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी mumbai मातोश्री या ठिकाणी सर्व आमच्या पराभव झालेल्या उमेदवारांची मिटिंग घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक कशा तऱ्हेने पराभव झाला, त्याची कारणं काय, त्याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्या दृष्टीने योग्य त्या सूचना त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने वरिष्ठ असा तोच आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे.
तुमच्याशी भाजपकडून संपर्क झालेला आहे का तुमच्यापाशी? म्हणजे तुम्ही मगाशीच बोललात पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतात.
दगड मारण्याचा प्रयत्न करतो तो तो आंबा काढताना खाली मिळतो ना, तो प्रयत्न असू शकेल, पण माझ्याशी कोणताही संबंध संपर्क आतापर्यंत झालेला नाही.
सर, यापूर्वी एसीबीचा आता
कोणाचा फोन वाजतोय?
पुन्हा एकदा एसीबीच्या होऊ शकते.
ऐकून दे त्याला.
त्या कुटुंबाची सुद्धा बातम्या समोर येतात. नेमकं याच्यावरती अपडेट किंवा सर पुढचं काय आहे नेमकं?
अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी, माझ्या कुटुंबाची सुरू होती. आम्ही त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामधला जो निर्णय त्या आता सुट्टीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतर त्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाहीये, परंतु आमच्यावरती टांगती तलवार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे.
आगामी काळात म्हणजे अ, तुमच्याशी वरिष्ठांकडून चर्चा म्हणजे अ, निवडणुकीनंतर विशेषतः तुमचा पराभव झाल्यानंतर अ, अनेकांनी अ, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या अ, राजीनामे दिलेले होते. जिल्हा प्रमुखांच्या राजीनाम्याची देखील मागणी केलेली होती. त्याची दखल काही वरिष्ठांकडून घेण्यात आली का?
विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून तीस वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणव्यवस्था शोधली पाहिजे. आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे, याचा कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी आजच्या आधी केलेली आहे.
पण सर असं कोण आहे, म्हणजे तुमचं कोणावर आहे रोख?
तुमचा रोख हा रोख नेमका कोणाकडे?
राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्या संबंधीची सविस्तरपणे त्या संबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायक साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषीवरती कारवाई, दोषी नसतील ते क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
आता महिना झाला या गोष्टीला, त्या म्हणजे तुमच्या पराभवानंतर.
वरिष्ठ त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील हा आशावाद आहे.
साहेब, लोकसभेच्या पराभवानंतर विनायक राऊत हे पूर्ण कोकणामध्ये पराभव झाल्यानंतर त्या त्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने राऊत साहेब या ठिकाणी संघटना वाढीच्या दृष्टीने प्रयत्न करताना दिसत नाही, याबाबतची खंत सुद्धा अनेक शिवसैनिकांनी व्यक्त केली.
नाही, शिवसैनिकांनी खंत व्यक्त केली, मी खंत व्यक्त केली नाही आहे. आमचे नेते विनायक राऊत यांचं चांगलं काम संपूर्ण कोकणामध्ये आहे, maharashtra मध्ये आहे आणि म्हणून अशा एका आदर्श नेत्याचंच आपण मार्गक्रमण करून पुढे गेलं पाहिजे अशा तऱ्हेची प्रत्येक शिवसैनिकाची, पदाधिकाऱ्यांची ही असते. कारण ह्या संपूर्ण कोकणामध्ये ही शिवसेना रुजवलेली, वाढवलेली, मोठी केलेली आहे, ती अशीच वाढली पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
ठीक, बस.
बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे maharashtra त इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे. आणि या राज्याला जो कलंक लागलेला आहे, आतापर्यंत आम्हाला बिल बिल क्लिंटन क्लिंटन माहित होता, आता बीड क्लिंटन आलेला आहे, बरं का. त्याच पद्धतीने हा ज्या पद्धतीनं बिल क्लिंटनचे प्रकरण येत होती तसे त्या बीड क्लिंटनची यायला लागली. देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे. त्यांनी या राज्यात.